भोकरपासून 27 किलोमीटर अंतरावर तेलंगणा सीमेलगत महाराष्ट्रात ओळख असलेल्या पाळज येथे 31 मार्च रोजी सोमवारी 4 वाजता विश्वरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या नूतन पुतळ्याचा अनावरण सोहळा संपन्न होणार असल्याने जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन डॉ. बाबासाहेब आंबेडकर पुतळा समिती पाळज व श्री क्षेत्र गणेश मंदिर संस्थान पाळज समस्त गावकरी यांच्या संयुक्त विद्यमाने प्रसिद्धी पत्रकाद्वारे प्रसिद्ध करण्यात आले. सन 1988-89च्या दशकात पाळज येथील बौद्ध बांधवांनी कायदेशीर परवानगी घेऊन उभारण्यात आलेल्या पुतळ्याचे नवीनीकरण करून पाळज ग्रामस्थ व बौद्ध उपासक यांच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भव्यदिव्य पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला असून पुतळ्याच्या अनावरणासाठी महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री खासदार अशोक चव्हाण, नांदेड लोकसभेचे विद्यमान खासदार रवींद्र चव्हाण, आमदार श्रीजया चव्हाण यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभणार आहे. कार्यक्रमासाठी महाराष्ट्रासह तेलंगणा राज्यातील प्रसिद्ध मान्यवरांसह शेकडो सामाजिक कार्यकर्त्यांची उपस्थिती लाभणार असून श्री गणेश मंदिर संस्थान व पाळज गावकऱ्याच्या वतीने सुग्रास भोजन व्यवस्था करण्यात आली असून देशभरातील विविध ठिकाणी काही माथेफिरू लोकांकडून संविधानासह संविधानकर्त्याची विटंबना होत असताना पाळजवासियांनी मात्र सर्व धर्म समभाव जोपासत डॉक्टर बाबासाहेबांना आपल्या कृतीतून अभिवादन केले असून हजारोच्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे.
जात असल्याचे चिन्ह आमच्या लक्षात आलं, म्हणून आमच्या सर्व बौद्ध बांधवांची एक बैठक घेऊन इथे नव्याने बाबासाहेबांचा स्टॅच्यू उभारावा आणि यासाठी आमच्या परिसरातील सगळे प्रतिष्ठित सर्व बांधव आणि माझ्या गावातील सर्व लोक या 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 कामी त्यांनी भरीव अशी मदत केलेली आहे आणि या सगळ्यांच्या सहभागातून हा नूतन पुतळा इथे आम्ही आणू शकलो. आणि येत्या 31 मार्चला अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये, प्रमुख उपस्थितीमध्ये हा स्टॅच्यूचं अनावरण होणार आहे. आणि मी या निमित्तानं आव्हान करतो जनतेला की आपण सर्वांनी 31 मार्चच्या दुपारी, 31 मार्च 2025च्या दुपारी आपण सर्वांनी पाळजला हा भव्यदिव्य कार्यक्रम पाहण्यासाठी उपस्थित राहावं असं जाहीर आव्हान समस्त पाळजवासियांच्या वतीनं करतो.
तर दादा, काय नाव आपलं?
साईनाथ अमृता डोंगरे.
साईनाथ डोंगरे.
तर या ठिकाणी असं समजलं की आपण या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ज्या आता नवीन स्टॅच्यू आहे, या पुतळ्याचं जे बांधकाम आहे तर आपण करत आहात.
हो.
तर आपण हे काम कुठं शिकलेलं आहे?
मी आधीपासून मिस्त्री काम करतो, बांधकाम, बिल्डिंग वगैरे.
मिस्त्री नाही, यापूर्वी तुम्ही पुतळे वगैरे बांधले का कुठं?
नाही, पुतळे वगैरे बांधलो नाही, पण एक मंदिर बांधलो.
हां, अच्छा.
हां, मंदिर बांधलो म्हणजे जे डिझाईनच्या काम असतात ना, ते काम केलो. त्या कामातून थोडं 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 लक्ष देत राहिल्यावर मग हे काम हाती आलं समाजाचं.
अच्छा अच्छा, म्हणजे तुम्हाला याबद्दल याच्यापूर्वी कुठलाही पुतळे बांधण्याचा अनुभव नाही.
नाही नाही, पुतळ्याचं काम केलं, अनुभव केला नाही.
तर अशी अतिशय सुंदर आपण एक बांधकाम केलेलं आहे.
हो.
तर हे बांधकाम करण्यासाठी कुठल्या इंजिनियरचा वगैरे काय तुम्ही आधार घेतलेला आहे का?
नाही नाही, कुणाचाच आधार नव्हता.
आता आता जी प्लॅनिंग आहे, हे सगळं डिझाईन आहे, हे तुम्ही स्वतः बनवले?
आता हो, स्वतः बनवलेले.
धन्यवाद.